दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष. Gupta garden lawns, Someshwar Gangapur road, Nashik येथे आयोजकांच्या वतीने नवनिर्वाचित खासदार यांचे मोठ्या उत्साहात स्वागत करण्यात आले. वाजे यांचा प्रभाग क्रमांक आठ मधील सर्व मतदार बंधू भगिनींच्या वतीने तसेच शिवसेना सातपूर पदाधिकारी व शिवसैनिकांच्या वतीने भव्य नागरी सत्कार सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. Nashik लोकसभा मतदारसंघाचे लोकप्रिय नवनिर्वाचित खासदार राजाभाऊ वाजे यांचा सत्कार सोहळ्याचे उत्कृष्ट असे आयोजन महानगर प्रमुख शिवसेना Nashik विलास अण्णा शिंदे यांच्या पुढाकारातून संपन्न झाले. सूत्रसंचालन माजी नगरसेवक संतोष गायकवाड यांनी केले. खासदार वाजे यांच्या हस्ते महापुरुषांच्या पुतळ्यांना हार घालण्यात आला. त्यानंतर आलेल्या मान्यवरांनी व स्थानिक नागरिकांनी आपापले मनोगत व्यक्त केले.
आमचा जो प्रभाग आहे प्रभाग क्रमांक आठ, या प्रभाग क्रमांक आठ आणि परिसरातील नागरिकांचा आम्ही जेवढे ऋण मानू तेवढे कमीच आहे, कारण आम्ही कुठेही नसताना त्यांनी आम्हाला फार मोठ्या ठिकाणी बसून ठेवले. ही सगळी ताकद नाही आशीर्वाद यांची. आणि म्हणून आमचं सुद्धा जबाबदारी आहे. अडीच वर्ष झाले राजाभाऊ Nashik महानगरपालिकेच्या निवडणुका नाही, कुठलंही कारण नाहीये सत्ताधारी पक्षाकडे, प्रशासनाकडे. आणि आज अडीच वर्षापासून प्रशासक त्या ठिकाणी नेमलेले आहे. आणि हा प्रशासक असताना ज्या ठिकाणी आम्ही सुधाभाऊ असेल आपल्या समोर आम्ही आयुक्तांची भेट घेतली, जे सत्ताधारी पक्षाचे जे काही नगरसेवक आहेत, मोजके नगरसेवक, त्यांच्या भागामध्ये विकास कामे केली जातात. आणि मग हे नागरिक जे Nashik महानगरपालिकेला कर भरतात यांचा काय तर Nashik महानगरपालिकेचे काही देणे घेणं आहे का नाही? या Nashik महानगरपालिकेचा आणि या Nashik शहराला कोणीही वाली राहिलेला नाही, कारण अडीच वर्ष झाले निवडणुका नाही. या Nashik महापालिकेमध्ये जन्मापासून तर मृत्यूपर्यंत नागरिकांना प्रत्येकाचं काम या महापालिकेचे असतं. आणि जरी निवडणुका नसतील पण आम्ही आमच्या नागरिकांचे कामं, आम्ही आमच्या नागरिकांचे प्रश्न मात्र कधी असं सांगत नाही की आता निवडणुका नाही आहे, आम्ही नगरसेवक नाही आहे, आम्ही काही करू शकत नाही. असा एक नागरिक दाखवतो ज्याच्याशी आम्ही कधी असं बोललोय. कारण शिकवण ऐंशी टक्के समाजकारण ही वंदनीय शिवसेना प्रमुखांनी आम्हाला दिलेली. त्या शिवसेनेप्रमाणे आम्ही काम करणार आहे. पद आणि प्रतिष्ठा येत राहतील आणि पदाने आणि पैशाने प्रतिष्ठा कधीच भेटत नाही. प्रतिष्ठा भेटते ती तुमच्या कर्तृत्वाने भेटते, प्रतिष्ठा ती विकतही भेटत नाही आणि माफ करा फुकट पण भेटत नाही. त्याच्याकरता तुम्हाला करावं लागते मेहनत. सगळं सोपं आहे, पैसे कमवणं सोपं आहे, प्रॉपर्टी कमवणं सोपं आहे माझ्या माहितीप्रमाणे, परंतु दुसऱ्याच्या मनामध्ये आपल्याविषयी स्थान निर्माण करण्यासाठी फक्त आणि फक्त मेहनत लागते आणि ती मेहनत आम्ही सर्वजण त्या ठिकाणी करणार आणि करत राहू.
येणाऱ्या काळामध्ये अनेक प्रश्न आहे, अनेक आश्वासनं आपण दिले, नक्कीच आम्ही राजा ते पूर्ण करतील. एक वचनी माणूस आहे, एक जबानी माणूस आहे, साधा माणूस आहे, उच्च शिक्षित आहे, परंतु त्यांनी कधी सूट बूट घालून देखावा केला नाही. कधी कधी आपण फसून जातो आणि फसलो, पण आता फसणार नाही. आणि आता नागरिक आता येईल राईट चॉईस आणि राजाभाऊ नक्कीच आपले प्रश्न मांडतील ही मला खात्री आहे. येणाऱ्या काळामध्ये लोकसभेची निवडणूक झाली, परंतु आता पुढे निवडणूक आलेली आहे आणि पुढची निवडणूक आहे विधानसभेची. मी आपल्याला कळकळीची विनंती करतो, किती आम्ही नगरसेवक म्हटलो, आम्ही काम करायचा प्रयत्न केला, परंतु ह्या भागातला जर आमदार, ज्या विधानसभेचा आमदार एका पक्षाच्या विचाराचा नसेल तर त्या भागामध्ये पाहिजे तसा विकास करण्यासाठी अनेक अडचणी येतात, अडथळे येतात. आम्ही एखादं काम सुचवतो आणि एखादा मोठ्या लोकप्रतिनिधीचा आमदाराचा फोन जातो का ते काम तिथं करू नका, दुसरीकडे करा. नागरिकांना एखादा हॉल नको असतो भाऊ, पण काहींचा हट्टा हट्टामुळे तो हॉल करायला लागतो आणि मुलांचं खेळायचं मैदान त्या हॉलमध्ये अटकून जातं. त्या हॉलचा वापर नंतर लोक दारू पिण्यासाठी, बसण्यासाठी, लोक त्या कृत्यासाठी करतात. आणि म्हणून माझी आपल्याला विनंती, आजच्या या पंधरा वर्षाच्या दिनी मी असेल, डीजी सूर्यवंशी असतील, मागच्या दहा वर्षामध्ये आम्ही एकमेकासाठी तिघे इच्छुक असायचो, प्रबळ दावेदार आहोत सगळे, कोणीच कमी नाही. परंतु याचा तोटा असा झाला, मी उभा राहिलो का तिकडचा परिसर थोडासा नाराज राहायचा म्हणून ते थांबून घ्यायचे, तिकडे ते सुद्धा उभे राहिले का आम्ही नाराज, आम्ही थांबून राहायचो आणि याचा फायदा दुसरे घ्यायचे. आता असं होणार नाही. आता आमचं ठरलंय, जसं राजाभाऊंना आपण निवडून दिलंय तसंच एक ताकदीने एकजुटीने काम करणारा माणूस, प्रामाणिक माणूस, वेळ प्रसंगी आपल्या अंगावरती कुटुंबावरती वार झेलणारा माणूस सुधाकर भाऊ बडगुजर यांच्या आमच्या सर्व पक्षाने निवडून दिले आहे. आणि सुधाकर भाऊ, तुम्ही तुम्हाला मी आज या सगळ्यांच्या साक्षीने सांगतो, कारण हीच माझी ताकद आहे, या सगळ्यांच्या साक्षीने सांगतो. जसे राजाभाऊ खासदार झाले, आपल्याला अपेक्षित नसताना एवढं यश आपले यश आपल्याला मिळाले, तसंच यश जसं आपण इतिहास घडवलाय या पश्चिम विधानसभेमध्ये आपण इतिहास घडवणार आहे. आज तुम्हाला शब्द देतो आम्ही सगळे जास्त मताधिक्य हे माझ्या प्रभाग क्रमांक आठ मधला असेल, एवढं तुम्हाला शुभेच्छा देतो. आणि माझी सुद्धा आपल्याला कळकळीची विनंती आहे, आम्ही सगळं सहन करू, पण एखादं काम कदाचित आमच्याकडून राहून गेलं असेल, झालं नसेल, परंतु एक चुकीचं काम आम्ही करणार नाही. बाळासाहेब वरती आहे, हे मान्यवरांना, माता भगिनींना आमच्यामुळे शर्मेने मान खाली घालावं लागेल, हे काम आम्ही आयुष्यात करणार नाही. आज या ठिकाणी आपल्याला वचन देतो.
काय म्हणाले नवनिर्वाचित खासदार आपल्या भाषणामध्ये बघा.
आदरणीय विलासअण्णा शिंदे यांनी या भागातील लोकांच्या वतीने माझा जो नागरी सत्कार आयोजित केला त्या कार्यक्रमासाठी उपस्थित सर्व मान्यवर, व्यासपीठावर खास करून उपस्थित असलेले शिवसेनेचे जिल्हा प्रमुख आदरणीय सुधाकर बडगुजर, आदरणीय दत्तानाना गायकवाड, आदरणीय विलासअण्णा, आदरणीय डी जी सूर्यवंशी, महेश भाऊ, छगन तात्या, केशव तात्या पोरजे, मुशीरभाई, आमचे स्नेही आदरणीय देवाभाऊ बिरारी, राजेश भाऊ गडाख आणि व्यासपीठावरील सर्वच मान्यवर, या प्रभागातील नगरसेवक आमचे स्नेही आदरणीय संतोष भाऊ, नयनाताई आणि सर्वच व्यासपीठावर उपस्थित असलेले सर्वच मान्यवर, समोर बसलेले सर्व मान्यवर, माता भगिनी बंधू, एक अतिशय मोठा आणि चांगला असा एक कार्यक्रम माझ्या सत्कारानिमित्त आदरणीय विलास अण्णांनी घेतला. सत्कार होणं गरजेचं आहे का नाही याचा विषय चर्चेचा राहू शकतो, परंतु या सत्कार सोहळ्यापेक्षा आभार सोहळा असं म्हटलं तो अवघड ठरू नये, कारण मी खरं तर आपले आभार मानण्यासाठी आलेलो आहे. निवडणूक झाल्यानंतर अण्णांनी सांगितलं तसं कार्यक्रम झाले, निवडणूक झाली, निवडणुकीत विजय मिळाला, परंतु लगेचच शिक्षक मतदारसंघाची निवडणूक लागली, सर्वजण प्रचारात अटकले. त्याच्यानंतर आधी जे प्रेम निवडणुकीच्या वेळेस दाखवलं ते आभार मानणं मला वाटतं चुकीचं आहे. मी या आपल्या सर्वांच्या ऋणात राहू इच्छितो. सर्वांनी सांगितल्याप्रमाणे माझी अपेक्षा लोकसभेची निवडणूक लढवायची नसताना केवळ आणि केवळ पक्षाचा आदेश म्हणून मी निवडणुकीला उभं राहिलो. मी विधानसभेची तयारी करत होतो, परंतु पक्षाने आदेश दिला की लोकसभेची उमेदवारी करावी आणि मी लोकसभेची उमेदवारी करण्यासाठी जेव्हा तयार झालो किंवा मला आदेश आला तेव्हापासून ही सर्व मंडळी तन मन धनाने माझ्या मागे उभी राहिली आणि शेवटच्या दिवसापर्यंत मी निवडणूक कसा जिंकेल यासाठी त्यांनी सर्वांनी प्रयत्न केला. निवडणूक एवढी सोपी नव्हती, प्रस्थापितांच्या विरोधात निवडणूक होती, धनशक्तीच्या विरोधात निवडणूक होती, परंतु धनशक्ती विरोधात जनशक्ती कशाला म्हणतात याचा प्रत्यय महाराष्ट्राला Nashik च्या निवडणुकीने दाखवून दिला आणि सर्वांनीच मिळून मला आपली सेवा करण्याची संधी दिली. मी आपले त्यासाठीच ऋण व्यक्त करणार आहे की माझ्यासारखा एक सर्वसामान्य कार्यकर्ता दिल्लीच्या लोकसभेच्या जेव्हा सभागृहात बसतो तेव्हा सर्वसामान्य माणूस लोकसभेत बसतो असं त्याचा अर्थ निघतो, अशी माझी वैयक्तिक भावना.
लोकसभा म्हणजे सर्वसामान्य लोकांची सभा आणि त्याचा प्रतिनिधी म्हणून लोकांमधला एक प्रतिनिधी या नात्याने मी तिथं गेलो. आपली सेवा करण्याची आपण संधी दिली आणि त्यामुळेच मला तिथं जाता आलं. मी एकूण पाहिलं की कार्यक्रम सुरू झाल्यापासून उशिरा कार्यक्रम सुरू झाला आणि जवळपास बारा वाजून गेले. नेहमीप्रमाणे आता त्यांच्याप्रमाणे सिनियरिटी म्हणून मला खासदार म्हणून शेवट भाषण करण्याची संधी दिली, परंतु समोर बसलेल्या माणसांचे चेहरे पाहिले की लक्षात येतं की कोण ही भाषणं ऐकायसाठी तयार आहे का नाही. आणि म्हणून मला असं वाटतं की आज मी आपण मला पाच वर्षांसाठी निवडून दिलेलं आहे आणि त्यामुळे आपली वेळोवेळी भेट होत राहणार आहे. आणि म्हणून खूप काही जास्त वेळ बोलण्यापेक्षा मी आपल्या सर्वांचे ऋण व्यक्त करतो. थोडक्यात आपण जो विश्वास माझ्यावर दाखवला, पक्षावर दाखवला, आदरणीय उद्धव साहेबांवर दाखवला, त्या विश्वासाला तडा जाणार नाही याची ग्वाही मी देतो.
प्रभाग क्रमांक आठ मधील भगिनींच्या तसेच शिवसेना सातपूर पदाधिकारी शिवसैनिकांच्या वतीने पुष्पहार, पुष्पगुच्छ, शाल देऊन उत्साहात राजाभाऊ वाजे खासदार यांचा भव्य असा सत्कार करण्यात आला. सत्कार करण्यासाठी एकच अशी गर्दी झाली होती व उपस्थितांचे माजी नगरसेविका प्रभाग क्रमांक आठ नैना गांगुर्डे यांनी सर्वच उपस्थित यांचे आभार मानले. या कार्यक्रमात उपस्थिती शिवसेनेचे जिल्हाप्रमुख सुधाकर बडगुजर, दत्ता गायकवाड, डी जी सूर्यवंशी, केशव पोरजे, देवा जाधव, बाळा निगळ, वरिष्ठ पदाधिकारी विष्णुपंत बेंडकोळी, नैना गांगुर्डे, माजी नगरसेविका विलास आहेर, दिनेश सूर्यवंशी, रोशन उन्हाळे, इक्बाल मणियार, किरण निगळ, अविनाश कडलक, दत्ता जाधव, आप्पासाहेब डोमाळे, राहुल निकम, सुनील जाधव, मनीषा लासुरे, पदाधिकारी प्रशांत गवळे, स्वप्नील घुमरे, प्रभाग क्रमांक आठ मधील ज्येष्ठ नागरिक, माता भगिनी, महिला मंडळ, युवक मित्र मंडळ तसेच शिवसेना शाखा सर्वजण मोठ्या संख्येने उपस्थित होते. परमेश्वर आंधळे, दक्ष न्यूज, सातपूर, Nashik.